नमस्कार, माझी भटकंती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला या समोर जो प्राणी दिसतोय, पुण्यामध्ये एका मारावणावर असा प्राणी मिहीर गोडबोले यांना दिसला. त्यांनी तो नीट बघितल्यानंतर त्यांना यामध्ये कुत्रा आणि लांडगा यासारखा हा प्राणी दिसत होता. त्यावेळी त्यांना काहीतरी गडबड आहे असं वाटल्याने त्यांनी याचा छडा लावायचं ठरवलं. यावेळी त्यांनी हा प्राणी ज्या ठिकाणी आढळला त्याचा अधिवास शोधून काढला. तेथेच काही दिवस अभ्यास केल्यानंतर त्यांना त्या प्राण्याची विष्ठा सापडली. या विष्ठेचं DNA केल्यानंतर त्यांच्या असं लक्षात आलं की यामध्ये लांडगा आणि कुत्र्याचे DNA आहेत. म्हणजेच यावरून असं सिद्ध होतं की लांडग्याची मादी व कुत्रा यांच्या मिलनातून हा संकरित प्राणी निर्माण झालेला आहे. या प्राण्याला आपण इंग्लिशमध्ये wolf dog असंही म्हणतो. या ठिकाणी कुत्रा आणि लांडगा यांच्या मिलनाची कारणं यामध्ये एकतर भरमसाठ वाढलेली कुत्र्यांची संख्या आणि कमी झालेली लांडग्यांची संख्या. एखाद्या ठिकाणी जर लांडग्याची संख्या कमी झाली तर त्याला योग्य जोडीदार मिळू शकत नाही. म्हणूनच या ठिकाणी ही या लांडग्याची मादी या भटक्या कुत्र्यांबरोबर मिलन करून अशा लांडग्याला जन्म घालते. असंच जर निसर्गात चालू राहिलं तर या ठिकाणी निसर्गचक्र नक्कीच बंद पडेल. भविष्यात अशा जर घटना घडल्या तर प्राणीसृष्टीवर विपरीत परिणाम घडून येईल. त्यामुळं.